श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला बेलापूरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ वैशाली रिकामे या स्वामीभक्तताईंचा अत्यंत रोमांचक हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा, खरी स्वामी भक्ती कशी असते हे दाखवून देणारा आणि त्या खऱ्या स्वामी भक्तीच्या पाठी स्वामी शक्ती कशी उभी राहते हे प्रत्येक स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव. हा अनुभव ऐकूयात या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझा मानाचा मुजरा. सगळ्या स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. मी वैशाली आणि मी बेलापूरमध्ये राहते. खरं तर शून्य झालेलं माझं आयुष्य स्वामींनी कसं बदलून टाकलं. माझ्या आयुष्यात मला जे वाटायतही नव्हतं ते स्वामींनी सर्व काही मला दिलं. आज मी जी काही आहे ती फक्त स्वामी शक्तीमुळे, स्वामींच्या कृपेमुळे. कोरोनाचा काळ सगळ्यांनाच माहिती आहे, अत्यंत भयानक कालावधी. खरं तर या कोरोनाच्या कालावधीमध्येच मला स्वामी सेवा मिळाली. माझा छोटा मुलगा राहुल हा कोरोनामध्ये अगदी शेवटच्या स्टेपला होता. अक्षरशः त्याला व्हेंटिलेटर लावलं होतं. ऑक्सिजन लेवल अत्यंत कमी झाला होता. कुठलीही खात्री नसताना, कुठलीही गॅरंटी नसताना स्वामी कृपेने माझा राहुल वाचला. कारण माझा मुलगा हॉस्पिटलमध्ये असताना मला प्रदीपदादांकडून सेवा मिळाली. मी स्वामी सेवेत आली, स्वामींची सेवा करू लागली आणि त्याचवेळी प्रदीपदादांनी जी संकटमोचन सेवा दिली होती ती मी पूर्ण केली आणि 21 दिवसांच्या त्या सेवेमध्ये माझ्या राहुलमध्ये बरीच प्रगती झाली. शेवटी तो बरा झाला, घरी आला आणि ती आमच्या आयुष्यातली स्वामींची पहिली प्रचिती ठरली. तिथून मी, माझे मिस्टर, माझा मुलगा आम्ही सगळेच स्वामींच्या सेवेत. मात्र कोरोनामध्ये कुठलंही काम नव्हतं. आमचा एक छोटासा व्यवसाय होता, तो सुद्धा बंद होता.
शिवाय जे काही जवळ होतं ते सगळंच आम्ही आमच्या मुलासाठी संपवलं होतं. राहतं घरसुद्धा गहाण ठेवलं होतं, कर्ज काढलं होतं, कर्जाचे हप्ते होते, मुलांचं शिक्षण होतं आणि असंख्य गोष्टी समोर होत्या. लोकांकडून घेतलेले पैसे कसे फेडायचे हा सर्वात मोठा प्रश्न होता. आमच्या हाताला कुठलंच काम नव्हतं, काहीच कळत नव्हतं काय करावं. अत्यंत बिकट परिस्थिती. अक्षरशः स्वामींच्या समोर जो दिवा लावायचे त्या दिव्यात टाकायला माझ्याकडे तेल नसायचं. मी छोटी तेलाची पिशवी आणायचे, त्यामध्ये दिवा लावू, घरातले स्वयंपाक करू, अगदी माझ्यासमोर प्रश्न असायचा. पुरवून पुरवून ते तेल मी वापरायचे आणि माझ्या सासूबाई माझ्यावर चिडायच्या, सतत त्या दिव्यात तेल घालू नको, एकतर घरात काहीच नाही, त्यात अजून वाईट वेळ आणू नको, म्हणून सतत मला बडबडायच्या. पण मी स्वामींना सांगायचे, स्वामी हे दिवस बदलवणारे तुम्हीच आहात, तुम्हीही माझी परिस्थिती बदलवा, माझेही दिवस बदलवा. आणि तुम्हाला सांगते, मी स्वामींच्या समोर बसून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा दिवस रात्र जप करायचे, तारक मंत्राचे पठण करायचे. मी जेव्हा जेव्हा स्वामींच्या समोर बसायचे, अगदी आत्ता दिवा लावलाय तर 5 मिनिटात त्या दिवीच्या ज्योतीमध्ये काहीतरी आकार बनायचा. कधी स्वस्तिक, कधी वटवृक्ष. बऱ्याच वेळा मी स्वामींच्या समोर जी फुलं अर्पण करायची त्या फुलांचे आकार बनायचे. बऱ्याच वेळा त्रिशूल स्वामी सुंदर संकेत मला द्यायचे. जवळपास 6 महिने उलटून गेले. स्वामींचे संकेत मला दिसत होते, कळत होते. रोज ज्योतीत काही ना काही आकार बनत होते. पण मी स्वामींना म्हणायचे, स्वामी तुम्ही संकेत देता पण दिवस काही बदलत नाही, परिस्थिती सुधारत नाही. शेवटी हतबल झाले, हताश झाले. एके दिवशी तर स्वामींच्या समोर खूप रडले. त्याच्यानंतर संकेत बिंकेत काहीच नसतात असं मनाला वाटू लागलं. मग नित्यनियमाने जी काही असेल ती स्वामींची सेवा मी करायचे. पण एके दिवशी चमत्कारासारखा चमत्कार घडावा आणि माझ्या मिस्टरांना आमच्याच गावात राहणाऱ्या त्यांच्या चुलत भावाचा फोन आला, जे गावाचे सरपंच आहेत, आणि त्यांनी यांना सांगितले, आपल्याच भागात एक मोठं कॉन्ट्रॅक्ट आहे, आपण दोघांनी पार्टनरशिपमध्ये जर ते केलं तर चांगला प्रॉफिट मिळेल आणि तुलाही 4 पैसे मिळतील. तो चुलत भाऊ होता, पण तो यांचा क्लासमेट, यांच्या वर्गातला होता, यांचा जीवाचा जिवलग होता आणि त्याला आमची परिस्थिती कळाली होती. यांना म्हणजे आम्हाला 4 पैसे मिळावेत म्हणून त्यांनी यांना पार्टनरशिपमध्ये घेतलं आणि मग काम सुरू झालं. खरं तर ते भाऊ बाहेरच जास्त असायचे, त्यामुळे माझे मिस्टर त्या कामाकडे लक्ष द्यायचे, भांडवल ते पुरवायचे, पण सगळं काम हे करून घ्यायचे. शेवटी ते काम पूर्ण झालं आणि त्या कामामध्ये 5 लाखाचा नफा मिळाला. त्यातले 2.5 लाख रुपये माझ्या मिस्टरांना मिळाले. खरं तर ते त्यांचं पहिलं कॉन्ट्रॅक्ट.
त्याच्यानंतर यांना कामं मिळत गेली. गावातल्या प्रत्येक कामामध्ये हे पार्टनरशिपमध्ये जाऊ लागले. त्याच्यानंतर शेवटी स्वतःच कामं घेऊ लागले. आणि तुम्हाला सांगते, त्या 6 महिन्यानंतर आमचे अख्खे दिवस बदलले. आम्हाला तेव्हाही वाटायचं हे स्वप्नच आहे, कारण इतकी मोठी झेप कधीच नव्हती, एवढी मोठी स्वप्न कधीच नव्हती. पण मी स्वामींना नेहमी सांगायचे, स्वामी आमची परिस्थिती बदलवा, 4 पैसे येतील असं काहीतरी काम द्या. आणि स्वामींची कृपा, शेवटी ते संकेत, ते दृष्टांत आम्हाला कळून चुकले. मग स्वामींच्या कृपेने आम्ही कर्ज फेडले, बऱ्याच गोष्टी मार्गी लागल्या. आता मलासुद्धा घरात बसून कंटाळा आलेला, काहीतरी करावे असे सतत वाटायचे. मी स्वामींना नेहमी सांगायचे, स्वामी मला चांगली नोकरी द्या, काहीतरी माझ्या पदरात घाला जेणेकरून 4 पैसे येतील. पण मला नेहमी वाटायचं मला देवाच्या सानिध्यात काम असावं, जिथे मंत्र स्तोत्र यांचा जप व्हावा आणि तिथेच मी काम करावं. 11 गुरुवारांच्या व्रताला मी सुरुवात केली. स्वामी सारामृताचं मी पारायण करत होती. तुम्हाला सांगते, माझं 5वं पारायण असेल आणि माझा 5वाच गुरुवार असेल. आणि त्या दिवशी आमच्याच बाजूला एक महालक्ष्मीचं मंदिर आहे, त्या मंदिरातून असिस्टंट मॅनेजरनी फोन केलेला, कारण तिथे मागच्या वर्षी स्टाफ भरतीसाठी मी अप्लाय केलं होतं आणि यावेळेस त्यांची एक जागा रिकामी होती, त्यासाठी कम्प्युटरवर मला त्यांनी कॉल केला होता. खरं तर गुरुवारचं व्रत सुरू केल्यानंतर तो कॉल मला येणं, माझ्यासारख्या असंख्य महिलांनी तिथे अप्लाय केलं होतं, पण तो चान्स आपल्यालाच मिळणं ही खूप मोठी पुण्याई होती. शेवटी देवाच्याच दरबारात आपल्याला काम मिळालं याचा सर्वात मोठा आनंद होता, जिथे स्तोत्र मंत्र ह्या सगळ्याच गोष्टी घडणार होत्या. शेवटी मला कामाचं लेटर मिळालं आणि मग मी तिथे जॉबसाठी जाऊ लागले. त्यावेळीसुद्धा मी जे गुरुवार करत होते त्या प्रत्येक गुरुवारच्या माझ्या दिव्यात काही ना काही आकार बनायचा. मी त्या आकार बघायचे आणि समजून जायचे की आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचत आहे आणि आपली जी काही इच्छा आहे ते स्वामी नक्कीच पूर्ण करणार. शेवटी स्वामींनी नोकरीसुद्धा दिली. आता सगळं काही छान होतं, आनंदाचं होतं, सुखाचं होतं. पण माझी खूप इच्छा होती की आपलं स्वतःचं, आपल्या हक्काचं एक घर असावं. आमचं जे घर होतं ते वडिलोपार्जित होतं. मी पतीला नेहमी म्हणायचे, ते बाबांचं घर आहे, आपण स्वतःचं एक तरी घर या भागात घेऊयात. पण पती नेहमीच नकार द्यायचे. उगीच 2 घरं नको, एक आहे ते पुरेसं आहे असेच ते म्हणायचे. पण माझी खूप इच्छा होती. पुन्हा स्वामींकडे विनंती केली, संकल्प केला, 11 गुरुवारांना सुरुवात केली. रोज नित्यसेवा करायचे. तुम्हाला सांगते, त्यावेळीसुद्धा 6-7 महिने माझ्या दिव्यात सतत त्रिशूलाचे आकार बनायचे. कधी त्रिशूल बनायचा, कधी गुलाबाचे फूल बनायचे, कधी वटवृक्ष बनायचा, तर कधी त्या दिव्यामध्ये स्वस्तिक बनायचा. मी माझ्या पतीलासुद्धा ते आकार दाखवायचे आणि पती मला सांगायचे, खरंच स्वामींची खूप कृपा आहे तुझ्यावर.
स्वामी तुझ्या सेवेची पोच पावती देतात. पण मी त्यांना कधीच सांगितले नाही की ही सेवा मी आपल्या घरासाठी करत आहे. 6 महिने उलटून गेले, कुठलाच अनुभव नाही, काहीच नाही. त्यानंतर सेवा कमी झाली. घरासाठी केलेली जी सेवा होती ती अशीही माझी बंद झाली. आत्ता नित्यनियमाने मी जी सेवा करायची तीच. घराचं स्वप्न जे काही होतं ते मी डोक्यातून काढून टाकलं. म्हटलं स्वामींना द्यायचं असतं तर स्वामींनी कधीच दिलं असतं. संकेत दिले पण घर काही दिलं नाही. थोडंसं मन माझं नाराज होतं. त्यानंतर तो विचार मी माझ्या डोक्यातून काढून टाकला. कधी कधी मनात यायचं, स्वामी तुम्हाला द्यायचंच नव्हतं, मग तुम्ही पॉझिटिव्ह संकेत तरी का मला देत होतात, मला का तुम्ही आशात ठेवले, असे मी नेहमी स्वामींना बोलायचे, रागावायचे. पण तुम्हाला सांगते, ते 6-7 महिन्यानंतर एक दिवस असा आला की त्या दिवशी माझे मिस्टर माझ्यासमोर येऊन उभे राहिले. त्यांनी 15 लाखाचा चेक माझ्या हातात दिला आणि मला म्हणाले की मागच्या काही महिन्यांपूर्वी ज्या ठिकाणी तू तो फ्लॅट बघून आली होतीस तिथे जाऊन हा चेक देऊन ये. मी त्यांच्याकडे बघतच राहिले. सुरुवातीला मला काहीच कळाले नाही. मग ते मला स्वतः म्हणाले की आपण आपलं स्वतःचं घर घेऊयात. एक मोठं काम केलं होतं, त्याचं बिल मिळालं आहे आणि ही रक्कम तुझ्या हातात दिली आहे. मी तो चेक घेऊन स्वामींच्या समोर गेले. तो चेक मी स्वामींच्या समोर ठेवला. अख्खा दिवस तो चेक स्वामींच्या समोर होता. आणि तुम्हाला सांगते, त्या दिवशी जी ज्योत स्वामींच्या समोर मी लावली होती त्या ज्योतीमध्ये चक्क घराचं चित्र तयार झालं होतं. म्हणजे ते साक्षात घर स्वामींनी मला दिलं आणि ते स्वामींनी मला दाखवलं. मग दुसऱ्या दिवशी तो चेक आम्ही तिथे घेऊन गेलो, त्या बिल्डरला दिला आणि स्वतःचं घर बुक झालं. खरंच आयुष्य कठीण होतं, पण स्वामी कृपेने माझं आयुष्य सगळं काही बदलून गेलं. स्वामींनी नको ते सगळं दिलं, स्वप्नापेक्षा खूप दिलं. खरंच स्वामी असतात हो, स्वामी असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत, अंगावर शहारे आणणारा हा दिव्य अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर माझ्यासोबत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.